नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर सर्वत्र नवरात्रीचे उपवास चालू आहेत, तर दररोज साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो, यासाठी आज मी मस्त अशा गोड आणि तिखट अशा उपवासाच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर चला आपण रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. तर पुऱ्या बनवण्यासाठी इथं मी बटाटे घेतलेले आहेत. तर हे मीडियम साईजचे मी चार बटाटे घेतलेत. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यातले कमी जास्त करू शकता. तर यामध्ये एक वाटी भरून पाणी घातले, हे आपल्याला कुकरला उकडवून घ्यायचे. पण यामध्येच मी आपला जो उपवासाचा लाल भोपळा असतो तो इथं ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा दोनशे ग्रॅम वजन असेल याचं. तर भोपळा मी यामध्ये ठेवलेला आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक तीन शिट्ट्यामध्ये हे शिजून जातं आरामात. तर हे आपल्याला शिजवून थंड करून घ्यायचे. तर इथं हे आपलं शिजून थंड झालेलं आहे. तर इथं मी हा लाल भोपळा घेतलेला आहे. याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने चमच्याने याचा जो गर असतो तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर यापासून आपल्याला पुऱ्या बनवायच्या, त्यासाठी या गराचा वापर करायचा आहे. त्यासाठी इथं हा जो शिजलेला भोपळा आहे तो अशा पद्धतीने छान असे चमच्याने हा पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि याची साल वेगळी करून घ्यायची. तर इथं मी हा पूर्ण अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. तर यामध्ये आता गूळ घालायचा आहे. गोड बनवणार आहोत त्यासाठी इथं गुळाचा वापर केलेला आहे मी. तर गूळ घालायचा आहे आणि हे स्मॅशरनी छान असं स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे गूळ जो आहे तोही मेल्ट होतो आणि जो आपला भोपळा आहे तोही छान स्मॅश एकसारखा होतो. तर दोन्ही हे छान असं एक अर्धा मिनिट हे अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे स्मॅश करत करत. तर गूळ यामध्ये मेल्ट होतो, मग पाणी असतं भोपळ्यामध्ये, जास्त प्रमाण असतं पाण्याचं उलट यामध्ये. तर त्यासाठी हा गूळ जो आहे तो तो पाणी त्याला लागलं गुळाला की तो मेल्ट होतो. तर गूळ छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट केला अशा पद्धतीने स्मॅश तरी चालेल आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरी जी आहे तीही पुढची छान होते. तर अशा पद्धतीने मी हे एकजीव करून घेतलेलं आहे. तर मस्त हे एकजीव झालेलं आहे. तर यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं आहे. गोड पुरी बनवतोय तरीही थोडंसं मीठ घालायचं, मीठ आणि गोडीची चवी जी आहे ती आणखीन छान येते. आणि यामध्ये आता आवश्यकतेनुसार मी इथं भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे भगरीचं पीठ कसं आहे ती मी मागची रेसिपी जी उपवासाची शेअर केली होती तुमच्यासोबत त्यामध्ये मी सांगितलेलं आहे. तर ते पीठ इथं मी वापरलेलं आहे. तर आवश्यकतेनुसार हे पीठ घालत जायचं आहे आणि हे जे पिठाचा गोळा आहे तो छान असा घट्ट असा मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पीठ घालत जा आणि कमी जास्त किती लागेल यानुसार यामध्ये जे पीठ आहे ते अशा पद्धतीने मळत मळून घ्यायचे. तर पाहू शकता घट्ट असा छान गोळा इथं मी मळून घेतलेला आहे. तर हा आपला गोडपुरीचा जो पिठाचा गोळा आहे तो इथं तयार झालेला आहे. तर हा मी काढून एका प्लेटमध्ये बाजूला ठेवून देते, कारण आता तिखट पुरीचं पीठही आपल्याला इथंच मळून घ्यायचं आहे. तर जे आपले उकडवलेले बटाटे होते त्याचे मी साल काढून घेतलेले आहे.
आता याला आपल्याला स्मॅश करायचं आहे, तर तुम्ही स्मॅशरनी स्मॅश करा किंवा किसणीने किसून घ्या, कुठलेही दोन्हीही पद्धतीने केलं तरीही चालतं. तर मला किसणीने सोपं वाटलं, कारण पूर्ण बटाटा जो आहे तो एकसारखा इथे मग किसून येतो. स्मॅशरनी जे आहे ते थोडे थोड्या गाठी राहू शकतात बटाट्यामध्ये, म्हणून मी इथं किसणीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल त्याने तुम्ही इथे करून घ्या. तर हा पूर्ण बटाटा जो आहे तो मी इथे किसून घेतलेला आहे. तिखट बनवतोय त्यासाठी इथे मी हिरवी मिरची, जिरं आणि जरासं मीठ घालून हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं. हे तिखट वाटण जे आहे ते मी यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं मीठ मी आणखीन इथे घालते, कारण मी वाटणापुरतंच यामध्ये मीठ घातलं होतं. तर पीठ घालणार आहोत पुढे यामध्ये आपण, त्यासाठी इथे मी आणखीन थोडंसं मीठ घातले. आणि यामध्येही सेम मी इथं भगरीचं पीठ जे आहे ते इथं वापरलं आहे. तुम्ही जे कुठलं पीठ, राजगिऱ्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ उपवासाला खात असाल ते तुम्ही यामध्ये वापरू शकता, किंवा साबुदाणा आणि भगर जी आहे ते हलकीशी भाजून घेऊन मिक्सरमधून जर वाटून घेतली छान, ती घातली त्यानेही छान असं पीठ जे आहे ते तयार होतं. तर हे पीठ घालून आता मी हेही एकसारखं छान असं मळून घेते. शक्य तेवढं तर पाण्याचा वापर नका करू, गरज पडलीच तर थोडासा पाण्याचा हात लावा. पाहू शकता इथं त्या बटाट्याच्या ओलाव्यामध्ये छान असं आपलं पीठ जे आहे ते मळून मस्त असं झालेलं आहे. तर चला हाही घट्ट गोळा मळायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे, पातळ मळायचं नाही. पातळ मळलं तर आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते खूप तेल पितात, म्हणून शक्य तेवढं दोन्ही पिठे जे आहेत ते घट्ट अशीच मळून घ्यायचेत. तर आता याच्या पुऱ्या करायच्यात, लाटता तर येत नाही त्या पुऱ्या, कारण पीठ जे आहे ते खूप असं चिटकतं, म्हणून मी अशा पद्धतीने प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, कॅरीबॅगचा हे मी कट करून घेतलेला आहे. त्याला दोन्ही बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण अशा पद्धतीने केल्याने आपला पसाराही होत नाही आणि पुरी जी आहे ती आपली पटकन बनवून तयारही होते. तर इथं पिठाचा गोळा घ्यायचा आहे आवश्यकतेनुसार, तुम्हाला किती पुरी छोटी मोठी बनवायची यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो हाताने छान असं मऊ करून मळून घ्यायचा आहे आणि नंतर मग याची आपल्याला पुरी बनवायची आहे. तर ही या प्लास्टिकच्या पेपरवरती ठेवायची आहे तेल लावलेल्या, दुसरी तेल लावलेली बाजू आहे ती याच्यावरती येऊ द्यायची. आणि इथं तुम्ही लाटण्याने लाटू शकता किंवा मी अशा पद्धतीने प्लेटचा वापर केलेला आहे, याने तर आणखीन खूप सोपं काम होतं हे, म्हणून अशा पद्धतीने मी प्लेटने हे पसरवून घेतलेलं आहे. हाताने चेक करायचं आहे कुठे पातळ जाड झालं नसेल, एकसारखं हे पूर्ण करून घ्यायचं पीठ, म्हणजे छान अशी आपली पुरी जी आहे ती तयार होते. छोटी मोठी तुम्हाला किती मोठी बनवायची यानुसार तुम्ही पुरी जी आहे ती अशा पद्धतीने बनवून घ्यायची. पाहू शकता एकसारखी आणि खूप छान अशी आपली पुरीही बनवून तयार होते. तर तेल आपलं एका बाजूला मी तापायला ठेवलेलं होतं. तेल जे आहे ते चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नाहीतर आपली पुरी जी आहे ती फुगत नाही आणि तेलकट होते. तर त्यासाठी तेल जे आहे ते चांगलं गरम होऊ द्यायचं, एवढी गोष्ट फक्त कटाक्षाने लक्षात ठेवायची. आणि छान असं हे पुरी जे आहे ते या तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे. तर पाहू शकता मस्त अशी पुरी फ्राय होते. आवश्यकता वाटली तर वरतून तेल घाला, नाही आवश्यकता वाटली तर तरीही पुरी जी आहे ती छान अशी फुगून येते.
तर एका बाजूनी छान तळून झाल्याच्या नंतर पलटून घ्यायचे. पलटल्यानंतर यावरती तेल घालायची गरज लागत नाही आणि छान अशी आपली पुरी जी आहे मस्त कलर येतो आणि छान फुगूनही येते. पाहू शकता तुम्ही दुसऱ्या बाजूनी पलटल्यानंतर आपली पुरी किती मस्त अशी फुगलेली आहे. तर छान टम्म फुगलेल्या अशा आपल्या या गोड पुऱ्या ज्या आहेत त्या इथं बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीनेच मी बाकीचे जे राहिलेलं पीठ आहे त्याच्याही छान अशा पुऱ्या ज्या आहेत ते बनवून घेते. तर चला एक पुरी इथं आपली बनवून झालेली आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी जी तिखट पुरीचं पीठ आहे तेही अशाच पद्धतीने मी इथं मळून घेते. प्लॅस्टिकच्या पेपरला मी अगोदरच तेल लावलेलं होतंच, कारण त्यावरती ज्या गोड पुऱ्या आहेत त्या सर्व मी बनवून घेतलेल्या होत्या. शक्य तेवढं तर गोड पुरीच अगोदर बनवण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही एकच बनवत असाल तरी हरकत नाही, कारण तेलाला तिखटाचा थोडासा फ्लेवर येतो तिखट पुरीचा, त्यामुळे गोड पुरी अगोदर तळून घ्यायचे आणि नंतर मग तिखट पुरी जी आहे ती तळायला घ्यायची. तर सेम अशाच पद्धतीने मी तिखट पुरी बनवून घेतलेली आहे. पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने पुरी जी आहे ती आपली लाटून अशा पद्धतीने तयार होते. इथं तेल आपलं तेच तेल आहे, तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये पुरी सोडून घेतलेली आहे. खूप मस्त आणि खुसखुशीत अशी आपली पुरी ही तयार होते तळून. तीन ते चार दिवस या पुऱ्या टिकतात, कारण आपण पीठ मळण्यासाठी पाणी वापरलेलं नसतं, फक्त लाल भोपळ्यामध्ये आणि बटाट्यामध्येच मी ही पुरी जी आहे ती मळून घेतलेली होती. तर पीठ छान मळून घेतलेलं होतं, तर त्यासाठी ही पुरी जी आहे ती खराब होत नाही. तर आपण ही बनवून दोन ते तीन दिवस खाऊही शकता किंवा त्या दिवशी संपून गेली तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने छान दोन्ही बाजूंनी खरपूस अशी पुरी जी आहे आपली ती तळून घ्यायची. गॅसची फ्लेम एक वेळेला सेट करा, कमी जास्त करू नका. कमी जास्त केली तर पुऱ्या तेल पितील, मग तेल चांगलं तापलेलं राहू द्यायचं आणि छान अशी आपली पुरी जी आहे ती तळून घ्यायची. तर चला इथं आपल्या दोन्ही पद्धतीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून छान इथं तयार आहेत. तर मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही बनवून ठेवू शकता किंवा एखाद्या दिवशी बनवून खाऊ शकता. रोज साबुदाणा खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर एक वेळेला तरी नक्की अशा पद्धतीने पुरी जी आहे ती बनवून ट्राय करून तुम्ही पाहू शकता. तर तो उपवासाची गोड आणि तिखट दोन्ही पद्धतीच्या पुऱ्या आज मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत. कशा वाटल्या कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंटमुळे आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा येते. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.